नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पठाणकोट हल्ल्याप्रकरणी भारताला सर्वतोपरी मदत करण्याचं पाकिस्तानचं आश्वासन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पठाणकोटला भेट देणार. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांसाठी केंद्र सरकारचं नवं धोरण. पोलीस दलाचं आधुनिकीकरण आणि पायाभूत सुविधांसाठी आवश्यक निधी देण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. मुंबईतला 135 वर्ष जुना हँकॉक पूल आज मध्यरात्रीनंतर पाडणार. रेल्वे मार्गावर 18 तासांचा विशेष ब्लॉक. ब्लॉकमुळे उपनगरी सेवेतल्या 150 फेऱ्या रद्द होण्याची शक्यता. लांब पल्ल्याच्या गाड्यांच्या वेळापत्रकातही मोठे बदल. पर्थ इथं झालेल्या क्रिकेट सराव सामन्यात भारताची पश्चिम ऑस्ट्रेलिया संघावर मात. आणि उत्तर भारतात कडाक्याची थंडी, धुक्यामुळे रेल्वेचं वेळापत्रक विस्कळीत. आणि आता सविस्तर वृत्त. पठाणकोट हवाई दलाच्या तळावरील हल्ला प्रकरणी भारताला सर्वतोपरी सहाय्य करण्यासाठी कटिबद्ध असण्याची ग्वाही पाकिस्ताननं दिली आहे. पाकिस्तानच्या पंतप्रधान कार्यालयानं जारी केलेल्या एका पत्रकात ही ग्वाही देण्यात आली आहे. पठाणकोट हल्ल्याच्या तपासात पूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन देतानाच पाकिस्ताननं या घटनेचा निषेध केलाय. तसंच आशियातून दहशतवादाचा पूर्णपणे नायनाट करण्यासाठी भारताला सहकार्य करण्याचाही त्यात पुनरुच्चार करण्यात आला आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी या संदर्भात घेतलेल्या उच्चस्तरीय बैठकीनंतर हे पत्रक जारी करण्यात आलं. दरम्यान पठाणकोट हल्ल्यानंतरच्या परिस्थितीची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी पठाणकोटला भेट देणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं. दहशतवादाचा सामना करण्यासाठी नवी पावलं उचलण्याची घोषणा अमेरिकेनं केली आहे. पॅरिस आणि सॅन बर्नार्डिनो हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर IS सारख्या दहशतवादी गटांना तोंड देण्यासाठी कृती दलाच्या स्थापनेबरोबरच अशा संघटनांना अमेरिका तसंच इतर देशांमधून मनुष्यबळ मिळवण्यासाठी प्रतिबंध करण्याची घोषणा अमेरिकेनं केली आहे. लघु, सूक्ष्म आणि मध्यम उद्योगांसाठीच्या नव्या व्यापक धोरणाचा मसुदा तयार करण्यासाठी केंद्र सरकारनं माजी कॅबिनेट सचिव प्रभात कुमार यांच्या नेतृत्वाखाली उच्चाधिकारप्राप्त समितीची स्थापना केली आहे.
यासंदर्भात नवं धोरण आखण्याचा निर्णय मंत्रालयानं घेतला असल्याची माहिती सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री कलराज मिश्र यांनी नवी दिल्लीत दिली. भारताच्या उत्पादनात या उद्योगांचं 40% तर निर्यातीत 45% योगदान असूनही या उद्योगांच्या एकीकृत विकासासाठी कोणतंही धोरण नाही. त्यामुळे या क्षेत्राशी संबंधित विविध धोरणांना एकत्र करून एक व्यापक धोरण बनवण्याच्या उद्देशानं हा निर्णय घेतल्याचं मिश्र यांनी सांगितलं. ही समिती जूनपर्यंत आपला अहवाल सादर करणार आहे. जगभरात मंदीची लाट असतानाही भारताची अर्थव्यवस्था सातत्यानं प्रगती करत आहे. त्यामुळे भारतात गुंतवणुकीसाठी विश्वासाचं वातावरण तयार झालं आहे. याचा लाभ मेक इन इंडिया सप्ताहात होणार आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत केलं. येत्या 13 ते 18 फेब्रुवारी या काळात मुंबईत मेक इन इंडिया सप्ताहाचं आयोजन केलं आहे. औद्योगिक धोरण आणि प्रोत्साहन विभाग, वाणिज्य उद्योग मंत्रालय आणि राज्य सरकार यांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या या सप्ताहात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे, अशी माहिती फडणवीस यांनी सह्याद्री अतिथीगृहात एका कार्यक्रमात दिली. यावेळी मेक इन इंडिया सप्ताहाच्या बोधचिन्हाचं प्रकाशन करण्यात आलं. कार्यक्रमाला राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाईही उपस्थित होते. सर्वसामान्य माणसाला भयमुक्त वाटेल अशी परिस्थिती राज्यात निर्माण करा, अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस विभागाला दिली. पोलीस दलातल्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांची पुण्यात परिषद झाली, त्यावेळी ते बोलत होते. गेल्या वर्षभरात गृह विभागानं उत्तम कामगिरी केली आहे. कुंभमेळा आणि सणांच्या कालावधीत कायदा सुव्यवस्थेची स्थिती कुशलतेनं हाताळली, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी पोलिसांचं कौतुक केलं. पोलीस दलाच्या आधुनिकीकरणासाठी आणि पायाभूत सुविधांसाठी आवश्यक निधी दिला जाईल, असं फडणवीस म्हणाले. आर्थिक गुन्हेगारीची समस्या हाताळण्यासाठी आवश्यक त्या सुधारणा आणि कायदेशीर बदल केले जातील, असंही मुख्यमंत्री म्हणाले. नक्षलवादी कारवायांवर नियंत्रण आणण्यात पोलिसांना यश आलं आहे. मात्र राज्याच्या काही भागात ही समस्या सुप्तपणे पसरते आहे का, याकडे लक्ष देणं आवश्यक आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. या परिषदेला राज्याचे पोलीस महानिरीक्षक, पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक उपस्थित होते. व्यसनी शिक्षकांविरोधात कठोर कारवाई करण्याचे निर्देश शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी दिलेत. मुंबईत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. विद्यार्थ्यांना शिकवताना तसंच शाळेच्या आवारात मद्य, तंबाखू, खर्रा आणि बिडीचं व्यसन करणाऱ्या शिक्षकांवर कारवाई केली जाणार आहे. जे शिक्षक या नियमांचं पालन करणार नाहीत त्यांना बडतर्फ केलं जाईल, असं त्यांनी सांगितलं. या शिक्षकांना पदोन्नती, शिक्षक पुरस्कार तसंच शासनाकडून दिल्या जाणाऱ्या सोयीसुविधाही दिल्या जाणार नाहीत, असं तावडे म्हणाले. शाळेच्या आवारात व्यसन करू नये यावर राज्य सरकारचं लक्ष आहे, असं त्यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं.
दिव्यांग अर्थात विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांना आता पहिलीपासूनच अध्यापनात शैक्षणिक सुविधा देण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागानं घेतला आहे. शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी ही माहिती दिली. या निर्णयानुसार 10वी आणि 12वीच्या परीक्षेत विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांपुरती सवलत मर्यादित न राहता आता ही सवलत इयत्ता पहिली ते 9वीच्या विद्यार्थ्यांनाही मिळणार आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांना काही शैक्षणिक सहाय्याची गरज लागते. त्यांना शैक्षणिक प्रगतीला पूरक ठरणाऱ्या आवश्यक भौतिक आणि शैक्षणिक सोयीसुविधांची पूर्तता करण्याचा विचार करूनच राज्य सरकारनं हा निर्णय घेतल्याचं तावडे यांनी सांगितलं. लग्न, वाढदिवस अशा समारंभांमध्ये उरलेलं अन्न बऱ्याचदा वाया जातं, पण तेच अन्न एखाद्या भुकेल्या जीवाला मिळालं तर, हाच विचार करून मुंबईच्या डबेवाल्यांनी रोटी बँक या नावानं नवी सेवा सुरू केली आहे. गेल्या 150 वर्षांपासून कोणत्याही परिस्थितीत वेळच्या वेळी मुंबईकरांना घरचा जेवणाचा डबा पोहोचवणं ही डबेवाल्यांची खासियत. मोठमोठ्या समारंभांमध्ये उरलेलं अन्न वाया जाऊ नये आणि ते गरिबांना मिळावं यासाठी मुंबई डबेवाला असोसिएशननं कॅटरर्स आणि विवाह संस्था यांच्याशी संलग्नपणे ही सेवा सुरू केली आहे. लग्नकार्य आणि अशाच इतर समारंभांच्या वेळी अतिरिक्त अन्न उरल्यास ते गरजूंपर्यंत पोहोचवण्यासाठी इच्छुक दानशूर 9867221310 अथवा 08652760542 या क्रमांकांवर संपर्क करू शकतात. तसंच लवकरात लवकर ही सेवा गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचवण्यासाठी वेबसाईट तयार करण्यात येणार आहे, अशी माहिती मुंबई डबेवाला असोसिएशनचे प्रवक्ता सुभाष तळेकर यांनी दिली.
अरबपती, करोडपती यांच्या मोठ्या मोठ्या पार्ट्या होतात, लग्न सोहळे होतात, त्यांच्यात अनेक जेवण वाया जातं आणि दुसरीकडे याच मुंबईमध्ये फुटपाथवरती उपाशी माणूस झोपलेला आम्ही पाहतो. दुर्दैवाने हे दोन्ही चित्र विदारक आहेत. एकीकडे अन्न वाया जातं, एकीकडे उपाशी माणूस आहे. याच्यामधला जो दुवा आहे, जर तो दुवा कोणी बनत असेल तर ते जेणेकरून त्या उपाशी पोटी राहणाऱ्या माणसाची भूक भागेल, म्हणून ते काम मुंबईच्या डबेवाल्याने हाती घेतलेलं आहे. आणि इथून पुढे मुंबईचा डबेवाला जे काही मोठ्या मोठ्या पार्ट्यात अन्न शिल्लक राहील ते अन्न घेऊन गरिबांना वाटणार, अशी साधी संकल्पना आहे याची.
कलेला शिक्षणाची जोड मिळाली तर ती कला बहरत जाते, अधिकाधिक विकसित होत जाते. कोणत्याही कलेत प्रावीण्य मिळवण्यासाठी लहानपणापासूनच व्यक्तीवर कला संस्कार व्हावे लागतात.
मातीच्या गोळ्याला जसा आकार देऊ तशी शिल्पकृती तयार होते. लहान मुलांचंही असंच. TV, mobile, video game यांचं आकर्षण असलेल्या मुलांच्या जगात त्यांना आवडणाऱ्या कलेचा शिरकाव झाला तर नक्कीच त्यांचं भावविश्व बदलून जाईल. कलेमुळे मनाची एकाग्रता वाढून अभ्यासातही मन रमेल. कला मग ती कोणतीही असो, हस्तकला, चित्रकला, छायाचित्रणकला, लहानपणापासूनच त्यातले बारकावे कळले तर ती अधिकाधिक समृद्ध होईल. निसर्गाच्या सान्निध्यात कला अधिक बहरते. कलेकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. हसत खेळत बागडत एखादी कलाकृती साकारताना कळत नकळत मुलं घडत जातात, कला साक्षर होतात. मग शालेय अभ्यासक्रमातले उपक्रम असोत किंवा प्रकल्प असोत, मुलं त्यांचं सादरीकरण पालकांच्या मदतीशिवाय अगदी सहजपणे करतात. फक्त गरज आहे ती कला शिक्षणाकडे बघण्याची, आपली मानसिकता बदलण्याची.
मुंबईतल्या जहांगीर कला दालनात मॅग्नेटिक मून्स या विषयावर आधारित चित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. 29 वर्षीय चित्रकार शशिकांत धोत्रे यानं तरुण महिलेच्या विविध हावभावांमध्ये अधिकाधिक खुलत जाणारा सौंदर्य आपल्या चित्रकलेच्या माध्यमातून कागदावर उतरवण्याचा प्रयत्न केलाय. अतिशय मोहक आणि जिवंत वाटणारी ही चित्र 3Dचा आभास निर्माण करत असून पेन्सिलनं काढण्यात आली आहेत. 15 जानेवारीपर्यंत चित्रप्रेमींना या प्रदर्शनाचा लाभ घेता येईल. उद्योगांमध्ये महिलांना अधिक संधी उपलब्ध करून देण्यासाठी राज्यात लवकरच नवीन महिला उद्योग धोरण निश्चित करणार असल्याचं राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी नाशिक इथं सांगितलं. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या उद्योग आणि कृषी विभागाच्या वतीनं महिला उद्योजकांसाठी आयोजित प्रदर्शनाचं उद्घाटन देसाई यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. महिला उद्योजकांना चालना देण्यासाठी विशेष सवलती दिल्या जात आहेत. औरंगाबाद इथं रबर क्लस्टर त्यांच्या संघटना संस्थांना जागा दिली जाणार आहे. तसंच पुणे चाकण उद्योग क्षेत्रात उद्योजकांना भूखंड देण्याचा निर्णय घेतला आहे, असंही देसाई यांनी सांगितलं. नाशिक इथं कायमस्वरूपी उद्योग प्रदर्शन केंद्र उभारण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या कार्यक्रमाला आमदार सीमा हिरे, महापौर, उपमहापौर उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतल्या स्वच्छ भारत अभियानांतर्गत स्वच्छ रेल्वे स्वच्छ भारत अभियान कोल्हापूरमध्येही राबवलं जात आहे. त्याचा हा वृत्तांत.
स्वच्छ भारत अभियानातून प्रेरणा घेऊन मध्य रेल्वेच्या कोल्हापूर रेल्वे स्थानकावर स्वच्छता अभियान राबवलं जात आहे. या अभियानाद्वारे रेल्वे स्थानक आणि रेल्वे गाड्यांची साफसफाई केली जात आहे. यामुळे रेल्वे परिसरात प्रसन्नतेचं वातावरण आहे. प्रवासी वर्गातूनही यामुळे समाधान व्यक्त होत असून अस्वच्छतेबाबत तक्रारींचं प्रमाण बऱ्यापैकी घटलं आहे.
स्वच्छता अभियान के तहत स्टेशन में साफ सफाई अच्छी चल रही है, तो हम आपका आभारी हैं और हमें इससे और ज़्यादा स्वच्छ रखने की मतलब प्रेरणा मिलती रहेगी। कोशिश करेंगे कि हम दिन ब दिन मतलब स्वच्छता के अभियान को आगे बढ़ाएं और ज़्यादा से ज़्यादा पब्लिक को हम स्वच्छ वातावरण दे सकें, जिससे हमारी आने जाने वाले यात्रीगणों को किसी भी तरह का ना तो दुर्गंध का सामना करना पड़े ना।
केवळ रेल्वे स्थानकाचा परिसरच नव्हे तर रेल्वे रुळांच्या स्वच्छतेकडेही लक्ष दिलं जात आहे.
या स्टेशनच्या परिसरात जर बघितलं तर स्टेशनच्या परिसरात प्लॅटफॉर्मवर किंवा रेल्वे रुळावर जो पूर्वी जी घाण पडलेली असायची ती अलीकडे बघितलं तर आता स्वच्छता दिसून येते. आणि या अनुषंगानं अशीच जर स्वच्छता सगळ्यांनी जर राबवली आणि अशाच प्रकारे स्वच्छता अभियान जर सगळ्यांनी राबवलं तर स्वच्छ भारत आणि सुंदर भारत होण्याला काही वेळ लागणार नाही.
पहले हम आते थे इधर, बहुत बार आ चुके हैं, इतना क्लीन नहीं था. अभी और भी काम चल रहा है. So that's it's a very good sign of improvement of railways. जो स्वच्छ अभियान जो चल रहा है ना, उसका असर हम देख रहे हैं आजकल.
राजर्षी शाहू छत्रपतींनी उभारलेल्या कोल्हापूर रेल्वे स्थानकानं आता स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून स्वच्छतेमुळे कात टाकायला सुरुवात केली आहे. याचं अनुकरण इतर जिल्ह्यांनीही केलं तर खऱ्या अर्थानं स्वच्छ भारत होऊ शकेल हे नक्की.
मुंबईतल्या मध्य रेल्वेच्या भायखळा आणि सँडहर्स्ट रोड स्थानकांदरम्यान रेल्वे मार्गावर असलेल्या हँकॉक उड्डाणपुलाचं पाडकाम आज मध्यरात्रीनंतर करण्यात येणार असून त्यासाठी मध्य रेल्वे तब्बल 18 तासांचा विशेष ब्लॉक घेणार आहे. हँकॉक पूल हा 135 वर्षांपूर्वी बांधण्यात आला. रेल्वेच्या DCAC विद्युत परिवर्तनानंतर हा जुना पूल तोडण्याची गरज निर्माण झाल्याची माहिती मध्य रेल्वेतर्फे पत्रकार परिषदेत देण्यात आली. आज मध्यरात्रीनंतर म्हणजेच रात्री 12:20 हा ब्लॉक सुरू होईल. तो रविवारी संध्याकाळी 6:20 संपणार आहे. या कालावधीत भायखळा ते छत्रपती शिवाजी स्थानकांदरम्यान मध्य रेल्वेची उपनगरी तसंच मेल एक्सप्रेस वाहतूक बंद राहणार आहे. या विशेष ब्लॉकमुळे उपनगरी सेवेतल्या सुमारे 150 फेऱ्या रद्द होण्याची शक्यता आहे. या ब्लॉकचा मेल एक्सप्रेस गाड्यांच्या वाहतुकीवरही परिणाम होणार असून काही गाड्या रद्द तर काही गाड्यांच्या वेळापत्रकात बदल करण्यात आला आहे. क्रिकेट. ऑस्ट्रेलियात पर्थ इथं काल झालेल्या सराव सामन्यात भारतानं पश्चिम ऑस्ट्रेलिया संघाचा 74 धावांनी पराभव केला. प्रथम फलंदाजी करताना भारतानं पश्चिम ऑस्ट्रेलिया संघासमोर 193 धावांचं लक्ष्य ठेवलं. 20 षटकांच्या या सामन्यात भारतातर्फे शिखर धवन आणि विराट कोहलीनं प्रत्येकी 74 धावा केल्या. पश्चिम ऑस्ट्रेलियाच्या संघाची सुरुवात डळमळीत झाली. संघाच्या 10 धावा व्हायच्या आधीच सलामीचे फलंदाज तंबूत परतले. पश्चिम ऑस्ट्रेलियातर्फे ट्रेव्हिस बर्टनं सर्वाधिक 74 धावा केल्या. पश्चिम ऑस्ट्रेलिया संघाला निर्धारित 20 षटकात 6 बाद 118 पर्यंतच मजल मारता आली. भारतातर्फे महिंदर सरन आणि अक्षर पटेलनं प्रत्येकी 2 गडी बाद केले.
हवामान. हिमाचल प्रदेशात बर्फवृष्टी झाल्यामुळे त्या भागात कमाल आणि किमान तापमानात लक्षणीय घट झाली आहे. राजधानी नवी दिल्लीत दाट धुकं पसरल्यामुळे दिल्लीला जाणाऱ्या 20 पेक्षा जास्त रेल्वेगाड्या रद्द करण्यात आल्या आहेत, तर राजधानीसह 60 गाड्या विलंबानं धावत आहेत. रद्द करण्यात आलेल्या 23 पैकी 15 गाड्या पुढच्या महिन्यापर्यंत रद्द करण्यात आल्याचं उत्तर रेल्वेच्या अधिकाऱ्यानं सांगितलं. देशाच्या उत्तर भागात थंडी आणि धुक्याचं प्रमाण वाढलं असलं तरी कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ या भागाच्या तापमानात किंचित वाढ नोंदवली गेली. गेल्या 24 तासात राज्यात हवामान कोरडं होतं. मुंबई आणि परिसरात आकाश अंशतः ढगाळ राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पठाणकोट हल्ल्याप्रकरणी भारताला सर्वतोपरी मदत करण्याचं पाकिस्तानचं आश्वासन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पठाणकोटला भेट देणार. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांसाठी केंद्र सरकारचं नवं धोरण. पोलीस दलाचं आधुनिकीकरण आणि पायाभूत सुविधांसाठी आवश्यक निधी देण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. मुंबईतला 135 वर्ष जुना हँकॉक पूल आज मध्यरात्रीनंतर पाडणार. रेल्वे मार्गावर 18 तासाचा विशेष ब्लॉक. ब्लॉकमुळे उपनगरी सेवेतल्या 150 फेऱ्या रद्द होण्याची शक्यता. लांब पल्ल्याच्या गाड्यांच्या वेळापत्रकातही मोठे बदल. पर्थ इथं झालेल्या क्रिकेट सराव सामन्यात भारताची पश्चिम ऑस्ट्रेलिया संघावर मात. आणि उत्तर भारतात कडाक्याची थंडी, धुक्यामुळे रेल्वेचं वेळापत्रक विस्कळीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.